नमस्कार आशा मैत्रिणींनो, आपण ऑक्टोबर महिन्याची उपयुक्त माहिती यातला शेवटचा प्रश्न संवाद लेखन या भागात पाहणार आहोत. तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा व तसेच ज्यांनी कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लवकरात लवकर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. संवाद लेखन. एक आशा सेविका आणि एका आईमधील संवाद लिहा, ज्यामध्ये कंगारू मदर केअर के एम सीचा महत्त्वाचा उपयोग समजावून सांगितला जात आहे. त्याचं उत्तर, आशा सेविका: नमस्कार ताई, कशी आहेस? बाळ कसं आहे? आई: नमस्कार, मी बरी आहे, बाळ हे ठीक आहे. आशा सेविका: मी तुम्हाला कंगारू मदर केअरबद्दल माहिती देण्यासाठी आले आहे. तुम्हाला माहीत आहे का त्याबद्दल?
आई: नाही, मला काहीच माहिती नाही. हे काय असतं?
आशा सेविका: कंगारू मदर केअर म्हणजे बाळाला आईच्या छातीवर त्वचेशी संपर्क होईल अशा प्रकारे ठेवणे. त्यामुळे बाळाला ऊब मिळते आणि त्याचे वजन वाढण्यास मदत होते.
आई: खरंच? हे कसं करायचं?
आशा सेविका: त्यासाठी बाळाला फक्त डायपर आणि टोपी घालून आईच्या छातीवर उभं ठेवावं लागतं. बाळाचं डोकं एका बाजूला झुकलेलं असावं. तुम्ही हे दिवसातून काही तास करू शकता.
आई: आणि त्याचे फायदे काय आहेत?
आशा सेविका: त्याचे फायदे अनेक आहेत. त्यामुळे बाळाच्या शरीराचे तापमान नियंत्रित राहते, श्वासोच्छ्वास सुधारतो आणि बाळ शांत राहते. तसेच आई आणि बाळ यांच्यातील नातं अधिक घट्ट होतं.
आई: ही तर खूप चांगली गोष्ट आहे. मी नक्कीच याचा उपयोग करेल. धन्यवाद.
आशा सेविका: काही हरकत नाही, बाळाची काळजी घ्या.